नमस्कार. आज मी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या समोर पोचारा आंदोलन करायला आलेलो आहे. या आंदोलनाचा विषय सगळ्या गावकऱ्यांना या ठिकाणी माहीतच आहे. आपण बघत असाल की साधारणपणे मागचे 8-15 दिवस गावामध्ये पाण्याचा विषय हा ऐरणीवर आलेला आहे. ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या काळामध्ये या ठिकाणी पाण्याचं जे दुर्भिक्ष किंवा पाण्याचा जो काही प्रॉब्लेम या ठिकाणी आलेला आहे, तर तो प्रॉब्लेम या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल. आणि आज लक्ष्मीपूजन असेल, भाऊबीज असेल, या दिवशी सुद्धा या ठिकाणी घरी पाणी नव्हतं. ज्या वेळेला पाहुणे त्या ठिकाणी घरी आले, मुक्कामी राहिले, पण दुसऱ्या दिवशी आंघोळीला पाणी नाही, संडासला हागायला जायला पाणी नाही आणि म्हणून हे सगळे पाहुणे त्या ठिकाणी सकाळीच आपापल्या घरी मार्गस्थ झाले. आता मला सांगा, हे सगळं जे जबाबदार आहे, या सगळ्याला जबाबदार कोण आहे? तर याचे उत्तर आम्हाला ग्रामपंचायत प्रशासनानं त्या ठिकाणी दिली पाहिजे. माझी ग्रामपंचायत प्रशासनाला विनंती आहे, आज मी या ठिकाणी पोचारा आंदोलन करायला या ठिकाणी ग्रामपंचायतच्या समोर बसलोय. तुम्ही बघत असाल की गावामध्ये जनावरांना प्यायला पाणी नाहीये. ज्यांच्याकडे पाण्याच्या दुसऱ्या सोर्स नाहीये, त्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी कोणता पर्याय त्या ठिकाणी वापरायचा, याची उत्तरं मला ग्रामपंचायत प्रशासन असेल, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, तालुक्याचे पंचायत समितीचे बीडीओ असतील, यांनी त्या ठिकाणी द्यायचे मला. आज तुम्ही बघत असाल की आज पोचारा मारून या ठिकाणी दिवाळी साजरी करायची वेळ ग्रामस्थांवर आलेली आहे. तुम्ही बघत असाल, गावामध्ये संडासला हागायला जायला पाणी नाही, आंघोळ करायला पाणी नाही, जनावरांना पाणी प्यायचं असेल, पाजायचं असेल तर त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणावरून पाणी उपलब्ध करायची वेळ त्या ठिकाणी ग्रामस्थांवर आलेली आहे. गावचं राजकारण वाटेवर जेही काही असेल ते राजकारण राजकारणाच्या बाजूला ठेवून आम्हाला आमचा जो प्रश्न आहे पाण्याचा, तो ग्रामपंचायतीने तातडीनं सोडवावा, अशी मला विनंती या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाला करायची आहे. तालुक्याचे बीडीओ असतील, तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, त्याच्यानंतर माजी मंत्री असतील, या सगळ्यांना माझी विनंती आहे की आज देवगावमध्ये जो काय पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे, तो पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी ग्रामस्थांचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी ग्रामस्थांचा सोडवायचा आहे. आणि म्हणून आज हे पोचारा आंदोलन करायला मी आलेलो आहे. तुम्ही बघत असाल की एवढंच पाणी आमच्या घरी शिल्लक आहे आणि ह्या पाण्यामधून आम्ही त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी करायच्या, असा प्रश्न माझ्या आज समोर उभा आहे. मी पुन्हा एकदा विनंती करतोय की ग्रामपंचायत प्रशासन, तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या काळामध्ये ग्रामस्थांचा असा तळतळाट घेणं योग्य नाही. तुमचं राजकारण, तुमचं जे काय असेल ते तुमच्या जागेवर ठेवा. तुम्ही गावामध्ये टँकर फिरवा, पण गावाचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी तातडीनं सोडा, अशी माझी सगळ्या ग्रामपंचायत प्रशासनासहित.